नमस्कार मित्रांनो, चला आपण बघूया घरच्या घरी शाबू वडे कसे बनवायचे आणि त्यासोबतची लागणारी चटणी कशी बनवायची. शाबू वडे करण्यासाठी आपल्याला पहिल्या भिजलेला शाबू, त्यानंतर त्यात बटाटे टाकूया, त्यानंतर त्यात ही बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकूया, त्यानंतर जिरे आणि चवीनुसार मीठ हे टाकून सगळं आपण मिक्स करून घेऊया. एक चमचा शेंगाचं कूट टाकूया आणि याला आपण आता मिक्स करून घेऊया. हे मिक्स करून झाल्यावर याला आपण एक दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवू. चला तर आपण बघूया आपल्याला चटणीसाठी साहित्य काय काय लागणार आहे. त्यासाठी आपल्याला हिरवी मिरची, जिरे, शेंग शेंगा, मीठ आणि खोबरं हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. त्यात आपण आता एक वाटी दही टाकूया. ते झाल्यावर त्यात आपण एक चमचा साखर टाकून याला इट्टीची चटणी करून घेऊया. चला तर आपली त्या चटणी झटपट चटणी तयार आहे. हा आपला भिजलेला sabudana आहे. आता याचे गोल गोल वडे करून आपण तेलात तळून घेऊ. तेलात वडे टाकताना जरा सांभाळून टाका, नाहीतर हाताला पोळू शकतो. याला मस्तपैकी आपण आता गोल्डन ब्राऊन होऊन होस तोपर्यंत तळून घेऊया. हे बघा, आपले शाबू वडे तळ तळून तयार आहेत. याला आपण आता चाळणीच्या सहाय्याने बाजूला काढूया. हे बघा, घरच्या घरी एकदम हॉटेलसारखे शाबू वडे आपण तयार केलेले आहोत. फक्त आणि फक्त आपण पंधरा ते वीस मिनिटात याला तयार केलेले आहेत. एकदम मस्त आणि एकदम सुंदर झालेले आहेत.